भावार्थ रामायणअध्याय पाचवा. कौसल्याचे डोहाळे. श्री गणेशाय नमः. प्रभू रामचंद्राय नमः. पुढे राजा सावध होऊन कौसल्यास बोलू लागले, हे राणी, तुला काय आवडते? त्यावेळेस कौसल्या बोलू लागली, हे राजे, मी कौसल्या नसून अवघा श्रीराम आहे. मी ना स्त्री, मी ना पुरुष, मी फक्त या विश्वाचा मालक प्रभू श्री रामचंद्र आहे. दशरथाला नवल वाटू लागले, हिला काय झाले असेल? त्यावेळेस राजा दशरथ कौशल्याला बोलू लागले, अगं, माझे तुझे लग्न होत असताना रावणाने विघ्न केले होते, ते विसरलीस की काय? असं म्हटल्यानंतर कौशल्या बोलू लागली, माझ्या हातात धनुष्यबाण द्या, माझा निजभक्त हनुमंत कोठे आहे? अंगद सुग्रीवादी वानर कोठे गेले? त्यांना बोलावून घ्या आणि सर्वजण जमून सागरामध्ये सेतू बांधू व लंकेला वेढा देऊ आणि त्या कुंभकर्णाला मारून रावणाचा निपात करू आणि अनेक राक्षसांच्या शिरासे चेंडू करून आकाशात खेळू व लंकेमध्ये रक्ताची नदी वाहील. मग विभीषणाला बोलावून घेऊ आणि त्याला लंकेचं राज्य देऊन राज्याभिषेक करू. आणि ज्या रावणाने नवग्रहाला कोंडून ठेवले आहे त्यांची सुटका करू आणू आणि देवांची बांधवडी सोडू. ज्याने मुखावटे राम राम हे नाम घेतात त्यांना जन्म मरणातून मुक्त करू. त्यावेळेस राजा दशरथाला नवल वाटू लागले आणि कौशल्येला बोलू लागले, काय करावं? मला तरी काहीच कळना झालेलं आहे. हिच्या पोटी का विवसी आली की काय, असा भास राजा दशरथाला होऊ लागला. म्हणून दशरथाने विश्वामित्राला बोलवण्याचं म्हटल्यानंतर कौशल्या बोलू लागली, अरे विश्वामित्राच्या जे यज्ञाला विघ्न आणतात त्याच निवारण करण्यासाठी लक्ष्मणाला बोलवा आणि माझ्या हातात धनुष्य द्या. मी आणि सौमित्र मिळून मारीचाला व सुबाहुला मारू.
आणि राक्षसाचा नाश करू म्हटल्यानंतर सहाव्या अवताराचा जो परशुरामाचे अवतार आहे त्या अवताराचा उच्चार कौशल्या माता करू लागली. त्यावेळेस राजा दशरथाला नवल वाटू लागले, काय करावं, हिचे डोहाळे कसं पुरवावे, याच्या अंगामध्ये काय भूत संचारले की काय. मग आता चिंता राजा दशरथाला वाटू लागली आणि गुरु वशिष्ठाला बोलावून घेऊन पूर्ण हकीकत या ठिकाणी सांगितले. वशिष्ठ आल्यानंतर कौशल्याची अवस्था पाहून गुरुला पण मूर्छा येऊ लागली. गुरु सावध होतात. मग राजा दशरथ वशिष्ठांना बोलतात की हे गुरुवर्या, कौशल्याच्या अंगी भूत संचारला आहे की काय हे जरा बघा. असं राजा दशरथाने म्हटल्यानंतर गुरु बोलू लागले की हे राजाधिपती राजा दशरथा, हिच्या पोटी या ब्रह्मांडाचा मालक प्रभू रामचंद्र जन्माला येणार आहे. तू धन्य आहेस, तुझं कुल धन्य आहेस, तुझ्या अयोध्येचे लोक धन्य आहेत. असं गुरु वशिष्ठांनी म्हटल्यानंतर राजा दशरथाला आनंद झाला आणि वशिष्ठांची स्तुती करू लागले आणि म्हणू लागले, धन्य आमचे कुल, धन्य आमची अयोध्या, धन्य आमचे पुरोहित, आमचे भाग्य आज उद्याला आले. त्यावेळेस सर्वांनाच आनंद झाला. आनंदाच्या भारामध्ये सर्वजण नाचू लागले, रामनामाचा उच्चार करू लागले, रामनामाचा जयघोष करू लागले. कारण आज या ब्रह्मांडाचा मालक आमच्या अयोध्येमध्ये जन्माला येणार आहे असा आनंद सर्व अयोध्या लोकवासियांना होऊ लागला. आणि इथेच नाथ महाराज पाचव्या अध्यायाची सांगता करतात.